यावर्षी कुरडई बनवलेलीच असेल आणि त्याचबरोबर कुरडई बनवल्यानंतर शेवटी शेवटी कुरडईचा चुरा राहतोच, तर ते कुरडईचा चुरा तळायला त्रास जातो, तर त्या चुऱ्यापासनं किंवा मग तुम्ही अख्ख्या कुरडईपासनं ही रेसिपी बनवू शकता, जी खायला एकदम जबरदस्त अशी लागते आणि बनते पण अशी झणझणीत. कुठल्याही पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर कशी बनवलेली आहे ती समोर व्हिडिओत दिसेलच. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिकाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे बघा मी कुरडईचा चुरा घेतला आहे, स्वच्छ करून घ्यायचा, किडे वगैरे लागलेले असेल. जुना हा माझ्या मागच्या वर्षीचा उरलेला कुरडईचा चुरा आहे, तर तोच मी यूज करते आहे. स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्याच्यात वरपर्यंत पाणी भरून ठेवून दिलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपली कुरडई भिजेल. त्यानंतर 4 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, त्याला चॉपरमध्ये चॉप केले आहे, कारण की मी सकाळी सकाळी टिफिनसाठी ही रेसिपी बनवलेली होती. खूप छान अशी लागते, अगदी घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप आवडते. मी लहानपणी खाल्ली होती, त्यानंतर मी आत्ता माझ्या मुलींनासुद्धा करून चारते, त्यांना पण ही रेसिपी खूप आवडते. त्यानंतर कांदे तेलात टाकून घेतलेले आहे. तेल अंदाजे तुम्हाला कमी जास्त करून तुमच्या हिशोबाने तेल कमी जास्त करा. मी इथे 2 माप तेल घेतलेलं आहे. त्यात कांदे टाकून घेतले, मीठ टाकलं, पूर्ण भाजीचं मीठ मी एकत्रच टाकलेलं आहे. छान ब्राऊन होतपर्यंत कांदे होऊ दिलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे सुके मसाले घातले. अगदी मोजक्या मसाल्यांपासून ही भाजी बनते आणि चवीला खूप छान अशी लागते. तर इकडे आपली कुरडई पण बघा मस्त अशी भिजलेली आहे, अगदी सॉफ्ट सॉफ्ट झालेली आहे. तुम्ही हवं तर याला पोळी, भाता, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा अशी सुद्धा पोह्यासारखी तुम्ही खाऊ शकता. तर या कुरडईचं पाणी निथळायला ठेवून दिलेलं आहे मी. पाणी निथळते तोपर्यंत इथे सुके मसाले मी भाजीत कांद्यात घालून घेते आहे. तर इथे तिखट घातलेला आहे, गरम मसाला, थोडीशी हळद, 1 चमचा तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद हे मी प्रमाण घातलेलं आहे. आता याला व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. त्यानंतर जे कुरडईचं आपलं पाणी निथळलेलं आहे तर ती कुरडई आपल्याला यात घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनला सुद्धा मी रेसिपी दिलेल्या आहे आणि आय बटनला सुद्धा छान छान रेसिपीज दिलेल्या आहे. आणि हो, आजची जर रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि मी दिलेल्या रेसिपीज नक्की बघा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा आणि तुम्ही जर ही रेसिपी कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं बघताय ते पण मला नक्की कळवा. तर इथे मी त्या कांदे झाल्यानंतर तिखटमीठ मसाले घातल्यानंतर मी कुरडई घालून घेतलेली आहे. जास्त शिजवावी नाही लागत, छान मस्त गरम होऊ द्यायची थोडा वेळ आणि त्यानंतर यात वरतून घालायचा कोथिंबीर छान बारीक चिरून. तर आपली रेसिपी ही झटपट बनते आणि खायला जबरदस्त लागते. ताट वाढल्यानंतर सर्व करण्याचा व्हिडिओ मी बनवू शकली नाही, त्याबद्दल सॉरी. तर ही झणझणीत झटपट बनणारी रेसिपी नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.